हा पिंपलास पिंप्लासवाल्यांच्या आणि एसवाय पी ग्रुप अंबालांचा जो निर्णय तो पप्पू शेटनी मला आता सांगितलं तो ग्रुपला निर्णय होईल तो निर्णय पेंडिंग ठेवलेला आहे तर बक्षीस आपण त्यांची थांबवलेली बरोबर ना बक्षीस घेऊन गेले बक्षीस घेऊन गेलेलं आपण परत रिटर्न घेऊन या आता शरद पंतांनी पेंडिंग ठेवलेली आहे पेंडिंग ठेवलेली बघा शरद बघा भिंजवर काय गावते प्रसन आहे रणवीर राजा तिथले पोसरी साईट दहावी दोन मध्ये झाले जय जय श्रीराम प्रसन्न किशोरंद पाटील बोनिवली आणि सेजल माणिक पाटील वाकबिल ठाणे आताला बिद्वशर्ती विजय आहेत